चिंचणी हे गाव पंढरपुरापासून वीस ते पंचवीस किलोमीटर या अंतरावर आहे.
येथे झाडे भरपूर लावले आहेत.
नमस्कार आजोबा. अ, तर अ, तुमचं हे गाव एवढं निसर्गरम्य आहे, चिंचणी ही एवढी नटवलेली आहे, तर त्याच्यासाठी मी अ, Srushti Badave आणि माझा भाऊ Varad बडवे तुमचे खूप आभारी आहेत. तर अ, तुम्ही सांगू शकता का की तुम्ही तुमचं हे गाव एवढं निसर्गरम्य कसं बनवलं?
आम्ही पहिली झाडं लावली आणि झाडं लावल्यानंतर हळूहळू असा विचार केला की गावातच आपल्याला रोजगार मिळावा म्हणून हे केलं. तर ते आता आम्ही हो हॉटेल चालू केलेलं आहे. तर चोवीस माणसं कामाला असते ती, ह्या पाळीत बारा, ह्या पाळीत बारा, अशानं गावाच्या महिलांना रोजगार मिळतो.
अ, आणि तुमची अ, तुम्ही एवढी सगळी झाडे कशी लावली, म्हणजे कुणी अ, कुणी वाढवली एवढी सगळी झाडे?
कुणी काय आणि त्याच्यावर झाडं आणून आम्ही आपली स्वतःच्या खर्चानं हे तयार केलं, असं केलं.
आजोबा, आणि आम्ही पण पर्यावरणाचं काम करतो, तर मी आणि माझ्या भावानी काही रोपे वाढवलेली आहेत, तर अ, आम्ही ते इथे आणलेली आहेत. तर मी तुम्हाला अशी विनंती करते की तुम्ही ते स्वीकार करावे आणि इथे लावावे जरूर.
चालेल चालेल.
तुम्ही बघू शकता ह्यांनी गाव किती हिरवं ठेवलेलं आहे आणि अ, मी ऑब्झर्व केलेलं आहे की इथे कमीत कमी प्लास्टिकचा वापर केलेला आहे. मी तुम्हालाही विनंती करते, जे पण इथं पर्यटन येणार असतील त्यांनी पण इथे प्लॅस्टिक आणू नये, प्लॅस्टिकचा कचरा करू नये, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
येथील भोजन व्यवस्था सुद्धा चांगली आहे. एक नंबर.